महाराष्ट्रामध्ये मागच्या 24 तास आणि इथून पुढच्या 24 तास म्हणजे जवळपास 48 तासामध्ये नरेंद्र मोदीजी यांच्या महाराष्ट्रामध्ये एक दोन नाही तर तब्बल 6 सभा ठेवण्यात आलेल्या आहेत. नरेंद्र मोदी यांच्या इतक्या कमी वेळामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात सभा ठेवण्याचं नेमकं कारण काय आहे? भारतीय जनता पक्षाला स्थानिक नेतृत्वावर विश्वास राहिलेला नाहीये का? का नेमकं भारतीय जनता पक्षाला भीती कशाशी वाटतीये? या सगळ्यांचा आढावा या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार, मी अनिल गहरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचं तेवढा. खरं पाहिलं तर नरेंद्र मोदी यांच्या या 48 तासातील 6 सभा हा चर्चेचा विषय झाला, परंतु या सभा ठेवण्यामागचं नेमकं कारण काय आहे? यासाठी मोजके 5 कारणं ही महत्त्वाची मानली जात आहे, ज्याची की चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याचं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे पहिल्या 2 टप्प्यात गेलेला निगेटिव्ह रिपोर्ट. विदर्भ आणि मराठवाड्यातील प्रामुख्यानं 13 लोकसभा मतदारसंघासाठी पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात मतदानाची प्रक्रिया पार पडली. या टप्प्यामधील भारतीय जनता पक्षानं जे मिशन 45 महाराष्ट्रासाठी ठेवलं आहे ते पूर्ण करण्यासाठी म्हणून या 13 पैकी तब्बल 10 जागा जिंकणं हे महत्त्वाचं होतं. परंतु दिल्ली दरबारी गेलेल्या रिपोर्टमध्ये या 13 पैकी जेमतेम 5 ते 6 जागा भारतीय जनता पक्षाच्या पदरात पडत असल्याची त्या ठिकाणी चर्चा आहे आणि त्यामुळं मिशन 45 पूर्णपणे त्या ठिकाणी फेल होत असताना दिसते. याचमुळं इथून पुढच्या टप्प्यामध्ये तरी किमान जास्तीत जास्त जागा महाविकास आघाडीपेक्षा प्रत्येक टप्प्यामध्ये 1-2 जागा जास्त जिंकण्यासाठी म्हणून नरेंद्र मोदी यांच्या सभांचा धडाका सुरू केला. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे मोदी किंवा राम मंदिर यांची निर्माण न होणारी लाट. भारतीय जनता पक्ष 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकीमध्ये लाटेच्या आधारावर त्यांनी मतं मिळवली. यावेळेस नरेंद्र मोदी किंवा राम मंदिर मुद्द्याची लाट निर्माण करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचा होता, परंतु काही केल्या महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदीजी किंवा राम मंदिर मुद्द्याची लाट निर्माण होताना दिसत नाही आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाचं टेन्शन वाढलेलं आहे. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोघांनीही महाराष्ट्रातील जी लोकसभा निवडणूक आहे ती निवडणूक स्थानिक पातळीच्या मुद्द्यावरच केंद्रित करून ठेवली आहे आणि त्यामुळं या ठिकाणी केंद्रस्तरीय जी मुद्दे असतील, नरेंद्र मोदी यांची प्रतिमा असेल, त्याचा कुठलाही प्रभाव या मतदारावर पडत नसून ठाकरे आणि पवार यांनी ही निवडणूक महाराष्ट्रातल्याच मुद्द्याच्या अवतीभोवती गुंडाळून ठेवल्या कारणानं ती भारतीय जनता पक्षासाठी जड झाली आहे. चौथं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे पक्षफुटीचा जनतेमध्ये असलेला रोष. गेल्या 2-3 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जी राजकीय स्थित्यंतर झाली, जी राजकीय उलथापालथ झाली, त्यामुळं बऱ्याच अंशी लोकांच्या मनामध्ये एक चीड आहे. अशा प्रकारे पक्षाची फोडाफोडी करून सत्ता मिळवणं याप्रती आपण लोकांच्या भावना या तीव्र आहेत आणि या भावना जास्तीत जास्त करून जे फुटीर गट आहेत त्यांच्यासोबतच या पाठीमागं मुख्य सूत्रधार असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लोकांमध्ये काही प्रमाणात का होईना रोष आहे आणि याचा फटका या लोकसभा निवडणुकीमध्ये बसू शकतो याचा अंदाज भारतीय जनता पक्षाला आलेला आहे. त्यामुळं कुठेतरी हे मुद्दे प्रभावहीन करण्यासाठी जास्तीत जास्त नरेंद्र मोदी यांच्या कमीत कमी वेळेमध्ये सभा ठेवल्या तर किमान नरेंद्र मोदी यांच्या प्रतिमेमुळे लोकांमध्ये असणारी जी काय पक्षफुटीची विषयी जी चीड आहे ती कुठेतरी कमी होईल असा विश्वास भारतीय जनता पक्षाला वाटतोय. त्या पुढचं आणि महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे दलित मुस्लिम मतांचं होत असलेलं ध्रुवीकरण. आपल्याला माहिती आहे, मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात दलित मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण हे प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीकडे झालं होतं. यावेळेस मात्र ते प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाकडे तितक्याशा प्रमाणात होताना कुठेही दिसत नाहीये. त्यातच बहुतांश लोकसभेच्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष जी आस लावून बसलो होता की प्रकाश आंबेडकर स्वतंत्ररित्या लोकसभा निवडणूक जर लढवली तर बहुतेक मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांना ते डॅमेज करतील. बहुतेक राजकीय धुरीणांना देखील तसं वाटत होतं, परंतु बऱ्याच लोकसभा मतदारसंघामध्ये वंचितच्या उमेदवारांना ऐनवेळी माघार घेतली. या पाठीमागं कुणीही असलं तरी कुठे ना कुठे महाविकास आघाडीच्या त्या ठिकाणच्या उमेदवारांना संभावित होणारं जे काय डॅमेज आहे ते डॅमेज वंचितच्या उमेदवारांना माघार घ्यायला लावून मोठ्या प्रमाणामध्ये कव्हर केलं आणि त्यामुळं जी मतांची होणारी विभागणी आहे ती होणार नाही याचा अंदाज भारतीय जनता पक्षाला आलेला आहे. त्या पुढचं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे महाविकास आघाडीकडून सातत्यानं आणि देश पातळीवर इंडिया आघाडीकडून संविधान बदलाची जी चर्चा मोठ्या प्रमाणात घडवून आणली जाते आणि त्याला कुठेही प्रभावीपणे भारतीय जनता पक्षाला काउंटर करताना दिसत नाहीये आणि त्यामुळं संविधान बदलाच्या चर्चेवरून कुठेतरी दलित समाज मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीकडे डायव्हर्ट होण्याची शक्यता आहे. कारण वंचितच्या उमेदवारांना मतदान करणं म्हणजे अप्रत्यक्षरित्या भारतीय जनता पक्षाला मतदान करणं ही भावना महाविकास आघाडीनं मोठ्या प्रमाणामध्ये या समाजामध्ये रुजवली आहे आणि त्यामुळं मागच्या वेळचा विचार जर केला तर कुठे ना कुठे हा जो समाज आहे तो वंचितपेक्षाही महाविकास आघाडीकडे <clears throat> divert होताना यावेळी दिसतोय. या सगळ्यांचा जर विचार केला तर पुढचे जे काय 2-3 टप्पे आहेत त्या टप्प्यामध्ये किमान महाविकास आघाडीच्या बरोबरीने आपल्याला जागा मिळाव्यात हा हेतू भारतीय जनता पक्षाचा आहे आणि त्यामुळं कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त नरेंद्र मोदीजी यांच्या सभा जर ठेवल्या तर आपल्या पक्षाला फायदा मिळेल असा आशावाद कुठेतरी भारतीय जनता पक्षाला वाटतोय. असं तुम्हाला नेमकं काय वाटतं? नरेंद्र मोदी यांच्या वाढत चाललेल्या सभेमुळं भारतीय जनता पक्षाला खरंच फायदा होणार आहे का? ते नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.